नमस्कार, आज आपण पाहणार आहोत की आईने बाळाला स्तनपान करण्याचे काय फायदे आहेत. ढोबळमानाने सर्वांनाच माहीत असतं की आईचं दूध हे बाळासाठी खूप महत्त्वाचं असतं, खूप फायदेशीर असतं आणि ते त्यामुळे बाळाचं पोट भरतं, बाळाचा चांगला विकास होतो, बाळाचं वजन वाढतं. ह्या सगळ्या गोष्टी ढोबळमानाने सर्वांनाच माहिती आहेत, पण आज आपण त्यामध्येच थोडंसं डीपमध्ये पाय माहिती घेणार आहोत. आईच्या दुधाला अमृताची उपमा दिली गेलेली आहे. आईचं दूध हे अमृतापेक्षाही महत्त्वाचं आहे, खूप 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 महत्त्वाचं आहे. आईचं आई ज्यावेळेस बाळाला दूध पाजते त्यावेळेस आई आणि बाळामध्ये एक जवळीकतेचं घट्ट नातं तयार होतं, प्रेमाचं, आपुलकीचं, मायेचं नातं तयार होतं. स्तनातील दूध हे बॅक्टेरिया मुक्त असल्यामुळे बाळाला कुठलाही संसर्ग होण्याची भीती नाही. बा आईचं दूध हे ताजेच असते. आईचे दूध कधीही शिळे होत नाही. आणि या पास त्या आई ज्यावेळेस बाळाला स्तनपान करते त्यावेळेस दुधामधून बाळाला अँटीबायोटिक जात असते, त्यामुळे बाळाला कुठल्याही संसर्ग होण्याचा धोका टळतो. बाळाचा स्तनपानामुळे बाळाचा शारीरिक, बौद्धिक आणि मानसिक असा सर्वांगीण विकास होतो. ज्यावेळेस आई बाळाला डिलिव्हरीनंतर पहिल्यांदा दूध पाजते त्यावेळेस तुम्ही बघितलं असेल की आईला कमी प्रमाणात जे दूध येतं, जे की दाटसर पिवळसर दूध असतं, त्याला कोलेस्ट्रॉल म्हणतात आणि तेच दूध बाळाचं पहिलं लसीकरण असतं आणि यापासूनच बाळाची रोगप्रतिकारक शक्ती वाढत असते. आईचे दूध हे <clears throat> पचायला सोपे आणि हलके असते. बाळाला जड प्रकारच्या वस्तू पचत नाहीत, कारण त्याची पचनक्रिया एवढी विकसित झालेली नसते त्यावेळेला. सर्वात महत्त्वाचा फायदा म्हणजे हे कमी वेळ खाऊ आहे, याला कुठल्याही प्रकारची प्रोसेस करायची गरज नाही. आई बाळ मागेल तेव्हा हवे तितके ज्या ज्या ठिकाणी आहे तिथे बाळाला इझिली स्तनपान करू शकते. उदाहरणार्थ समजा एखाद्या गाईचे दूध आपण एखाद्या आईला दूध येत नसेल किंवा आई वारली असेल तर त्यावेळेला आपण काय करतो, बाळाला एक तर गाईचं दूध पाजतो, कारण आपण काय म्हणतो की गाईचं दूध हे थोडं हलकं असतं बाळाला पचण्यासाठी. आपण गाईचं दूध आणलं तर ते काय करणार, तापवणार, नंतर त्याला थंड करणार, नंतर त्याच्यासाठी वाटी चमचा बॅक्टेरिया मुक्त करावं लागणार, ते गरम पाण्यामध्ये ते बॅक्टेरिया मुक्त करून घ्यावं लागणार वाटी चमचा. म्हणजे ही काय वेळ खाऊ प्रोसेस आहे आणि बाळाला तेवढं सुरक्षित नाही. एवढं करूनही त्यातले सर्वच बॅक्टेरिया म नष्ट होतील याची गॅरंटी नाही. पण तसं नाही, आईचं दूध हे बॅक्टेरिया मुक्त असते, त्यामुळे बाळाला कुठलाही संसर्ग होण्याचा धोका नसतो. नाही, कमी प्रमाणात येतं, ते पिवळसर दाटसर असतं, त्यामुळे बाळाचं पोट भरणार नाही असं बऱ्याच जणांचा गैरसमज होतो. त्यामुळे त्याला मध चाटवा किंवा द साखरेचं पाणी द्या, अशा गोष्टी घडल्या जातात. पण हे पूर्णपणे चुकीचं आहे. यापासून बाळाला संसर्ग होण्याचा धोका असतो. तर ते जरी कमी प्रमाणात दूध येत असेल तरी पण ते बाळासाठी पूरक असतं.
बाळ तेवढ्याच बाळाची ज्यावेळेस जन्माला येतो त्यावेळेस बाळाची भूक पण छोटीच असते आणि त्या दुधामध्ये तो सफिशियंट असतो. त्यामुळे कुठल्याही प्रकारची धावपळ किंवा जास्त विचार करण्याची किंवा काळजी करण्याची गरज नसते. आणि याच्यासोबतच आपण आता जसे आई बाळाचे फायदे पाहिले तसेच आईने बाळा स्तनपान करण्याचे आईसाठी सुद्धा फायदे आहेत आणि ते जाणून घ्यायचे असतील तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग नमस्कार, भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये.